एक्झाम देऊन त्यांनी.
रिटायरमेंट त्यांचा अजून पुढे खूप त्यांचा प्रवास चांगला व्हावा अशी अपेक्षा करतो. Thank you.
नमस्कार पहिले सर्वांना आणि पप्पांना हॅपी रिटायरमेंट. पप्पांबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप काही आहे, कारण त्यांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलेलं आहे की मेहनत करा, चांगलं कर्म ठेवा, त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळणार. आत्ता नाही पण पुढे तर नक्की मिळणार आहे. आणि कामाबद्दल त्यांचं सांगाल तर काहीच नाही आम्ही बोलू शकत, कारण त्यांनी आम्हाला टाईम कमी दिला आणि त्यांचं काम त्यांनी खूप खूप एवढं त्यांनी मनापासून केलं आहे ना की एक वेळेस ते बोलतात की मी फॅमिलीला टाईम कमी देईल, पण मी माझं काम पहिले करेल, कारण मला माहिती आहे की माझी वाईफ फॅमिली खूप चांगलं सांभाळणार आहे आणि खूप व्यवस्थित हे करणार आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या वाईफवर जेवढा ट्रस्ट होता की त्यांनी बोलले की मी माझं बाहेरचं काम करेल, माझी फॅमिली माझी वाईफ सांभाळेल. आणि त्यांनी दोघांनी मिळून आम्हाला चौघांना एवढं चांगलं सांभाळलं, जे पाहिजे ते त्यांनी आमच्यासाठी खूप खूप केले दिलेली आहे. Thank you so much पप्पा, मम्मी दोघांना पण thank you.
अश्विनीच्या पप्पांना रिटायरमेंटच्या शुभेच्छा खूप. आपल्याला सगळ्यांना आपण ऐकतोच आहोत, पण मी त्यांना जे बघतीये ते सतत कार्यरत राहणं, स्वस्थ बसायचं नाही. एक काम झालं की घरी आलं, सकाळी उठलं, आवरलं, ऑफिसमध्ये गेलं, घरी येऊन पुन्हा इथे बागकाम, घरातली कामं, असं सातत्याने स्वतःला एंगेज ठेवणं आणि त्यातनंच आपल्या वागणुकीतनं आपण जी शिकवण देतो ती शिकवण सगळ्यांवरती त्यांनी दिलेली आहे. मुलांवर आहे, भावंडांवर आहे, त्या सगळ्यांना असं छान संस्कार आपोआपच त्यांच्या वागणुकीतनं त्यांनी दिलेले आहेत. ती अश्विनी माझ्याकडे आहे आणि अश्विनी पण अतिशय गुणी मुलगी आहे. ती पण तेच आहे, अजिबात तिला जरा आराम कर, स्वस्थ बस म्हटलं तरी तिलाही जमत नाही. तर बरोबर तिने वडिलांचा अगदी गुण छानपैकी घेतलेला आहे. तिला सांगावं लागतं आता जरा त्रास होतोय, जरा शांत राहा. पण अशा म्हणजे हे अनुभव जे काय आहे की जे आपलं बघितलेलं असतं, शिकलेलं असतं, तो त्याच्या इतका उत्तम गुरु नाही. आणि ती शिकवण त्यांनी सगळ्यांमध्ये रुजवलेली आहे.
तर मंडळी इथे आले, त्यांना फार आनंद झाला आहे.
त्यांचं ह्या पुढचंही सगळं आयुष्य असंच आनंदाचं जावो आणि मम्मीची साथ आहेच आहे, त्याच्याशिवाय होऊच शकत नाही.
तुमचा धन्यवाद इथे आल्याबद्दल आणि तुम्ही.
100% साथ आहे तेव्हा संसार एवढा छान झाला आहे. सगळ्या परिवारासाठी त्यांनी दोघांनीही वर्षानुवर्ष सगळ्यांसाठी केलेलं आहे. त्यांना दोघांनाही आरोग्यसंपन्न आनंदाचं पुढील आयुष्य लाभो या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आनंदमय क्षण आहे आमच्यासाठी सुद्धा. आपण आता जेवण वगैरे आहे, सगळ्यांनी जेवून जावं.